मित्रांनो, आज आपण आहोत नगरमधील लक्ष्मी आई मंदिर. या मंदिरामध्ये आज आपण आलेलो आहोत. या मंदिराचा इतिहास सांगायचा आहे, परंतु तत्पूर्वी आज आपण विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133वी जयंती आज आपण साजरी करत आहोत. आज आपण इतिहासाच्या पाऊलखुणा या आपल्या कार्यक्रमामध्ये, या उपक्रमामध्ये मी आपल्या सगळ्यांचं प्रथमतः स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण नगर शहरामध्ये आज सगळीकडं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती अत्यंत उत्साहाने साजरी होत आहे. चौका चौकामध्ये बॅनर लागलेत, स्टेज उभा आहेत, सगळीकडे मिरवणुकीची धामधूम सुरू आहे. परंतु आज आपण अशा एका ठिकाणी आहोत की ही अत्यंत पवित्र अशा प्रकारची ही जागा आहे. आपण पाहू शकता ही चिंच, ही चिंचेचं झाड नगरच्या जिल्हा परिषद जी नगरची इमारत आहे त्या जिल्हा परिषदेच्या इमारतीच्या अत्यंत निकट आहे, जवळ आहे. याच ठिकाणी 1936 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच ठिकाणी इथे येऊन बसले होते आणि हा फोटो आपण पाहू शकता की या फोटोमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी बसलेले आहेत. आणि यावेळेस हा फोटो, ही जागा याच्यासाठी महत्वाची आहे की याच ठिकाणी प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, मंत्र दिला की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे पहिल्यांदा जर कुठं सांगितलं असेल तर हीच ती क्रांतीची भूमी आहे. या जागेवर पहिल्यांदा सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. याच नगरच्या भूमीतून सांगितलेला हा मंत्र पुढे आंबेडकरी चळवळीचा मूल मंत्र बनला आणि हाच मंत्र या संपूर्ण भारताचं विश्व बदलून गेला आणि सर्वांना एक वेगळा संदेश देऊन गेला. परंतु खंत याची वाटते मित्रांनो की आज ज्या ठिकाणी या पवित्र जागेवर बाबासाहेब येऊन बसले होते त्या ठिकाणी आज इथं कोणी येत नाही. मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं जर कोणत्या मिरवणुका सुरू व्हायच्या असतील, काही सुरू व्हायचं असेल, एक निश्चय करायचा असेल तर ही जागा सगळ्यात जास्त पवित्र आहे. या ठिकाणी आपण आलं पाहिजे, या ठिकाणी निश्चय केला पाहिजे. 1936 साली ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले त्यावेळेस ही भिंत आपण पाहू शकता, ही भिंत नव्हती आणि याच ठिकाणावरून बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस या जिल्हा परिषदेच्या इमारतीमध्ये गेले होते. ही अत्यंत बाबासाहेब बसलेली ही जागा आहे.
याच ठिकाणी अनेक बैठका झाल्या आणि म्हणून आपल्या सगळ्या नगरकरांसाठी अत्यंत भूषणावह आणि अभिमान वाटावा अशी ही जागा आहे. या ठिकाणी मी सगळ्यांना विनंती करतो की या ठिकाणी या, या ठिकाणी येऊन आपण नतमस्तक व्हा अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी 133व्या जयंतीच्या निमित्तानं मी विनम्र असं अभिवादन करतो. जय हिंद, जय भीम.